महाविकास आघाडीचा 188 पनवेल मतदारसंघातला उमेदवार या नात्यानं आज आपण ही निवडणूक लढतोय आणि या निवडणुकीची प्रचार सभा कामोठ्यामध्ये आपण आयोजित केलेली आहे. या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीतील माझे सारे सहकारी, सारे बंधू, साऱ्या भगिनी, नावाचा उल्लेख करणं टाळून, कारण आपण 4 वाजल्यापासून या ठिकाणी बसलात, त्याच्यामुळं आपला वेळ घेत नाही. सारे बंधू भगिनी अतिशय मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलेले कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनीनो, तरुण सहकार्यानो, रणरागिणीनो, आपल्याला बाळाराम पाटलाचा लाल सलाम. सुरुवातीला या सभेच्या माध्यमातून ज्या ज्या मंडळींनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्या साऱ्या मंडळीचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माननीय बाबा शिवाजी न्यायनीत यांच्या राष्ट्रीय सेवादल या संघटनेनं आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. स्वाभिमानी शेतकरी संस्था, प्रकल्पग्रस्त संघटना, या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला पाठबळ दिलेलं आहे, त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. करणी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या व्यासपीठावरून आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. ह्या व्यासपीठावर पक्षाच्या भिंती ओलांडून ज्या सहकाऱ्यांनी आपल्याला निवडणुकीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये एकनाथ म्हात्रे असतील, विश्वास पेटकर असतील, यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी असणाऱ्या राजकुमार पाटलांनी आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि रिपब्लिकन पक्षाच्या खरात गटाचे सुरेश खरात साहेब या ठिकाणी आले, त्यांनी आपल्याला पाठबळ दिलं, त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. या साऱ्यांच्या पाठबळावर, आपल्या साऱ्यांच्या आशीर्वादानं, आपल्या साऱ्यांच्या कष्टानं 20 तारखेला निश्चितपणानं आपण 7व्या क्रमांकावर असलेली शिट्टी 23 तारखेला पहिल्या क्रमांकावर आणल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी व्यक्त करतो. मी आभार व्यक्त करतो माझे सहकारी आणि राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंके यांचं. ते या ठिकाणी पोहोचू शकत नाही, पण त्यांनी मोबाईलवर आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचंही जोरदार टाळ्यांनी आपण आभार व्यक्त करूया अशी विनंती मी आपल्याला करतो. मित्रांनो, 188 पनवेल विधानसभा मतदारसंघातील ही लढाई ही कुणा व्यक्तिविरुद्धची लढाई नाही, कुणा पक्षाची ही लढाई नाही, तर ही लढाई आहे या मतदारसंघातील समस्यांनी ग्रासलेल्या आणि समस्यांनी त्रस्त झालेल्या सर्वसामान्य नागरिक विरुद्ध प्रशांत ठाकूर अशी लढाई आहे. गेले 15 वर्ष या ठिकाणी या माणसाला आपण सहन केलं, त्याबद्दल मला वाटतं पनवेल विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचा आभारच व्यक्त केलं पाहिजे, त्यांचा सत्कारच केला पाहिजे. आपल्या पुराणामध्ये रामायणात आपण ऐकतो, आपण वाचतो, आपण कीर्तनकारांकडून प्रवचनकारांकडून ऐकतो, प्रभू रामचंद्रांना 14 वर्षाचा वनवास सहन करावा लागला. सीतामाई लक्ष्मणासह त्यांनी तो वनवास भोगला, पण आपण तर 14 पेक्षाही एक वर्ष जास्त वनवास भोगलेला आहे. याची दखल आपण कुठंतरी घेतली पाहिजे. आणि आता हा वनवास आम्ही सहन करणार नाही हे सांगण्याची हिंमत, ती तयारी आपण दाखवली पाहिजे. 15 वर्ष एखादा माणूस या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो आणि जेव्हा 14 वर्ष 11.5 महिने होत आहेत, शेवटच्या 8 दिवसामध्ये तो तुमच्याकडे येतो. काल मी खारघरमध्ये होतो, आम्ही सगळीच मंडळी होतो. मी खारघरच्या त्या चौकामध्ये मनोगत व्यक्त करताना सांगितलं की मी नरेंद्र मोदीजींचा आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की ते खारघरला प्रचारासाठी आले पूर्णपणाने रस्ते नाहीत, पण गुडघा गुडघाभर खड्डे असलेल्या रस्त्याला त्या निमित्तानं पॅच तरी लागले. त्याच्यामुळं मोदीजींनी दर महिन्याला पनवेल मतदारसंघामध्ये यावं, आमचे खड्डे बुजतील, रस्त्यावर आलेलं सेवरेजचं पाणी तरी थांबेल. कारण आमचा आमदार काही त्या गोष्टी करायला लायक नाही. त्याच्यामुळे देशाच्या पंतप्रधानानं दर महिन्याला यावं, कधी खारघरला यावं, कधी कामोठ्याला यावं, कधी पनवेलला यावं, कधी खांदा कॉलनीत यावं, कधी नवीन पनवेलला यावं, सगळ्यात जास्त हाल भोगणाऱ्या तळोजा फेज 1 फेज 2ला यावं आणि त्यांना सवड असेलच तर महापालिकेत सामील झालेल्या 29 गावांमध्ये देखील यावं. या ठिकाणच्या नागरिकांचे हाल कमी होणार असतील तर दर महिन्याला मोदी आलं तरी त्यांचं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं बाई स्वागत करू. अशी परिस्थिती या ठिकाणी या मतदारसंघाची आहे. आपण खूप सहनशीलता दाखवली, खूप सोशिकपणा दाखवला. आत्ता आपल्याला या ठिकाणी निर्णय घ्यावा लागणार आहे, तो अंमलात आणावा लागणार आहे आणि त्याची तयारी या मतदारसंघातल्या साऱ्या जाती, धर्म, पक्ष, पंथ, प्रांत या साऱ्या लोकांनी केलेली आहे. हे प्रचाराच्या ठाई आम्ही अनुभवतोय. महादेव वाघमारेंनी एका पंजाबी सरदारजींचा अनुभव सांगितला, पण मी असे शेकडे अनुभव खारघर असेल, कामोठा असेल, कळंबोली या ठिकाणी घेतोय. त्याला जाती धर्माच्या प्रांताच्या कुठल्याही भिंती नाहीत. तर या ठिकाणचा यच्चयावत सारा नागरिक त्रासलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून एक व्यक्ती एक मत हे तत्व स्वीकारून जी शक्ती, जी ताकद आपल्या पोटामध्ये दिलेली आहे त्याचा वापर करून 20 तारखेला आपल्या शिरावरलं हे ओझं धुडकारून लावण्याची, झिडकारून लावण्याची मानसिकता या मतदारसंघातल्या मतदारानं केलेली आहे हे सांगायला मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आज आपल्याला पाणी पुरवठा नाही, रस्त्यात खड्डे की खड्डेत रस्ते सांगता येत नाही. पाणी घरात येत नसलं तरी घराच्या बाहेर पडलं की रस्त्यावर मात्र सेवरेजचं दुर्गंधीयुक्त पाणी ओलांडल्याशिवाय आपल्याला जाता येत नाही, हे वास्तव आहे.
या ठिकाणी माझ्या एखाद्या माता भगिनीला सांगितलं, तिच्या मुलीनं मुलानं आग्रह केला की 7 नंतर आपण गार्डनमध्ये जाऊया, ग्राउंडवर जाऊया, कुठलीही माता भगिनी ती हिंमत आज करू शकत नाही, कारण त्या ठिकाणी गर्दुल्ल्यांचं आणि बेवड्यांचं राज्य आहे. आमदाराला तिकडं बघायला वेळ नाही अशी परिस्थिती आहे. आपल्याला या ठिकाणी शहराच्या कुठल्याही नोडमध्ये कुठल्याही ठिकाणी हा प्रदेश कॉस्मोपॉलिटन आहे. देशाच्या साऱ्या राज्यातून, साऱ्या जिल्ह्यातून, साऱ्या तालुक्यातून नागरिक या ठिकाणी आलेला आहे. या नागरिकांना शिकायचं तर गोरगरिबांच्या मुलासाठी CBSEच्या शाळा महापालिकेच्या माध्यमातून करणं गरजेचं होतं, पण 8 वर्षामध्ये ते झालेलं नाही आहे. आरोग्याच्या सुविधा कळंबोलीमध्ये स्त्रियांसाठी आणि बालकांसाठी MGM आणि कामोठ्यामध्ये MGM hospital सोडलं तर कुठेही आरोग्याच्या नाव घ्याव्या अशा सुविधा नाहीत. आणि म्हणून आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. लढेंगे और जीतेंगे या धारणेनं आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. आपण आपण या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत. ते प्रशांत ठाकूर नाकर्ते आहेत, अकार्यक्षम आहेत, अपयशी आहेत, म्हणून आम्हाला निवडून द्या हे सांगायला नाही. तर ज्या ज्या मुद्द्यांचा उल्लेख मी केला, होय आपण संधी द्या. पनवेल मधला पाणी पुरवठा मला तुम्ही निवडलं, बदाबदा पाणी येणार आहे का? येणार नाही. पण पाण्याची चोरी जागोजागी टँकर लॉबीच्या माध्यमातून प्रशांत ठाकूर यांचे जे हस्तक करतायत ते थांबवून आणि पाण्याचं वितरण व्यवस्था व्यवस्थित करून आपण पाणी पुरवठ्यात महिलांना दिलासा दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देण्यासाठी मी आलेलो आहे. आपण या ठिकाणी पहिल्या 4 महिन्याच्या कालखंडामध्ये या राज्यामध्ये आता महाविकास आघाडीचं सरकार येतं हे सारेच जण कबूल करतात, मान्य करतायत. त्या सरकारच्या सत्तेचा उपयोग करत पहिल्या 4 महिन्यामध्ये आपल्या डोक्यावर प्रॉपर्टी टॅक्सचं जे ओझं या ठिकाणी प्रशांत ठाकूर आणि परेश ठाकूर या बंधुद्वयांनी ठेवलेलं आहे.
त्या कराचं ओझं आपल्या डोक्यावरून या ठिकाणी कमरेवर आणल्याशिवाय राहणार नाही, तो निर्णय मिळवल्याशिवाय राहणार नाही हे सांगायला मी आलेलो आहे. शास्तीचं जे बोजा आपल्यावर आहे तो पहिल्या 3 महिन्यामध्येच रद्द केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही हे सांगायला मी या ठिकाणी आलोय. महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी CBSEच्या शाळा जागोजागी आपण स्थापन करणार आहोत, हा आपला निर्धार असणार आहे. आरोग्याच्या सुविधा आपल्याला जनतेला द्यायच्या आहेत. आज या मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात बेरोजगारी आहे. तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे, त्यासाठी मला विधानसभेत पाठवा अशी विनंती करायला मी आलेलो आहे. या ठिकाणी प्रचंड प्रदूषण या मतदारसंघाला ग्रासून राहिलेलं आहे. या प्रदूषणापासून सुटका आपल्याला मिळवून देण्यासाठी मी या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढतोय. आपल्याला वाहतूक कोंडी अतिशय मोठ्या प्रमाणावर सहन करावी लागते. आपल्या आयुष्यातले अनेक मौल्यवान तास डिझेल पेट्रोल आपल्याला जाळावं लागतंय. त्याच्यातून आपल्याला सुटका मिळवून देण्यासाठी मला ही विधानसभेची निवडणूक जिंकायची आहे हे सांगायला मी या ठिकाणी आलोय. माझ्या माता भगिनींना त्यांच्या संसाराला हातभार लावण्याच्या दृष्टिकोनातून बचत गटांचं जाळं या ठिकाणी निर्माण करायचं काम आपण चालू केलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं तब्बल 8,000हून जास्त बचत गट आपण निर्माण केलेला आहे. त्या बचत गटांच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगार आणि त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊन आपल्या संसाराला त्यांना हातभार लावता येईल यासाठी आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे. हे सारं काम करत असताना या ठिकाणी जे प्रकल्प येतील त्या प्रकल्पाच्या केंद्रस्थानी जनता असेल, शेतकरी असेल, गावकरी असेल, रहिवासी असेल तरच तो प्रकल्प येईल, अन्यथा प्रकल्प येणार नाही हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो. मग प्रकल्प नैनाचा असो, या ठिकाणी जे नव्या मुंबईचे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचा गरजेपोटी बांधलेल्या बांधकामांचा प्रश्न सुटला, निर्णय झाला म्हणून थेर नाचवत हे आमदार मंडळी सिडकोच्या MDचा आणि चेअरमनचा सत्कार करतात. चौथ्या दिवशी ह्याच कामोठ्यामध्ये एका प्रकल्पग्रस्ताच्या बांधकाम निष्कासित करण्यासाठी पोलीस आणि सिडकोचं पथक येत आहे. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि बाळाराम पाटलाला त्या ठिकाणी जावं लागतं. हा तुमचा शासन निर्णयाला आग लावा, नाहीतर इथून निघून जा सांगावं लागतंय आणि त्या पथकाला परत जावं लागतंय. हे आपल्याला करा. कळंबोलीमध्ये दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी सिडकोचं पथक आणि 300-400 पोलीस येत आहेत. 11 ते 5 त्या ठिकाणी बसून त्यांना आपल्याला परत पाठवावं लागतंय. आमदार नाकर्ता असला तरी जनतेच्या हिताचं रक्षण करणं ही महाविकास आघाडीची जबाबदारी आहे, ती आम्ही पार पाडतोय. पण भविष्यात अशा पद्धतीच्या कारवाया यायच्या नसतील तर महाविकास आघाडीच्या सरकारला बोटवर करणारा आमदार निवडून द्या, ही विनंती करायला आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. या ठिकाणी सभा संपता संपता राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस संतोष घरत आलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी स्वागत करतो. आपण मंडळी प्रदीर्घ काळ बसलात, शेवटी आपली इच्छाशक्ती किती तीव्र आहे त्याचं दर्शन आपण या ठिकाणी साऱ्यांना घडवलं, त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. 20 तारखेला 7व्या क्रमांकावर शिट्टी ही आपली निशाणी आहे. या निशाणी समोरचं बटन दाबून आपण मला प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. मी सकारात्मक पद्धतीनं जनहित डोळ्यासमोर ठेवून आपला प्रतिनिधी म्हणून काम केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आपल्याला देतो आणि मी आपल्या साऱ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.